श्री शुक म्हणतात, श्रीकृष्णांचा संदेश ऐकून गोपींच्या विरहाची व्यथा शांत झाली, कारण इंद्रियातीत श्रीकृष्णच आपला आत्मा आहे हे त्यांना कळले. आता त्यांनी उद्धवाचा सत्कार केला. गोपींचा शोक मिटविण्यासाठी उद्धव काही महिने तेथेच राहिला. श्रीकृष्णांच्या अनेक लीला आणि गोष्टी वारंवार सांगून तो व्रजवासियांना आनंदित करीत असे. जितके दिवसपर्यंत नंदांच्या व्रजामध्ये उद्धव राहिला तितके ते दिवस श्रीकृष्णांशी संबंधित गोष्टींमुळे व्रजवासियांना क्षणासारखे वाटले. भगवंतांचा भक्त उद्धव नदी, वन, पर्वत, दऱ्या आणि फुलांनी लहडलेले वृक्ष पाहून तेथे श्रीकृष्णांनी कोणती लीला केली होती असे विचारून विचारून व्रजवासियांना श्रीकृष्णांचे स्मरण करून देऊन त्या स्मरणात त्यांच्यासह स्वतः रमत असे. उद्धवाने गोपींची अशा प्रकारे श्रीकृष्णांमध्येच तन्मयता झाल्याचे पाहून त्याचेही मन कृष्णविषयक प्रेमाने अतिशय भरून गेले. गोपींना नमस्कार करीत तो असे म्हणाला, फक्त या गोपींचे शरीर धारण करणे या पृथ्वीवर सार्थकी लागले, कारण सर्वात्मा भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणीच यांचे प्रगाढ प्रेम आहे. प्रेमाच्या या स्थितीची मुमुक्षु पुरुष आणि आम्ही भक्तसुद्धा अपेक्षा करतो. ज्यांच्या ज्यांना भगवान श्रीकृष्णांच्या कथांची गोडी लागली त्यांना ब्रह्मदेवासारख्या श्रेष्ठ जन्माची तरी काय आवश्यकता? कोठे या आचारहीन रानात राहणाऱ्या स्त्रिया आणि कोठे सच्चिदानंद घन भगवान श्रीकृष्णांचे ठाई त्यांचे ते अनन्य प्रेम. कोठे या आचारहीन रानात राहणाऱ्या स्त्रिया आणि कोठे सच्चिदानंद घन भगवान श्रीकृष्णांचे ठाई त्यांचे हे अनन्य प्रेम. जसे एखाद्याने अजाणतेपणाने अमृतप्राशन केले तरी ते पिणाऱ्याला अमर करते, त्याप्रमाणे जर कोणी भगवंतांचे स्वरूप न जाणताही त्यांच्यावर निरंतर प्रेम केले तर ते स्वतः त्यांचे परमकल्याण करतात. रासलीलेच्या वेळी भगवान श्रीकृष्णांनी त्या गोपींच्या गळ्यात हात टाकून यांना जो कृपाप्रसाद दिला तसा परमप्रेम करणाऱ्या लक्ष्मीला सुद्धा दिला नाही किंवा कमलासारख्या सुगंध आणि कांतीने युक्त अशा देवांगनांना सुद्धा मिळाला नाही, तर मग अन्य स्त्रियांची काय कथा? मी या वृंदावनामध्ये एखादे झुडूप, वेल किंवा वनस्पती झालो तरी ते मी माझे परमभाग्य समजेन, कारण त्यामुळे मला या व्रजांगनांची चरणधूळ सेवन करण्यास मिळेल. ज्यांनी सोडण्यास कठीण असा स्वजनांचा मोह आणि शिष्टाचार सोडून भगवंतांचे पद प्राप्त करून घेतले की जे वेदांनाही अद्यापि सापडलेले नाही, स्वतः लक्ष्मीने व ब्रह्मदेव, शंकर इत्यादी पूर्णकाम देवांनी ज्यांची पूजा केली, योगेश्वर आपल्या हृदयामध्ये ज्यांचे सदैव चिंतन करीत असतात, त्याच भगवान श्रीकृष्णांच्या चरणारविंदांना गोपींनी रासलीलेच्या वेळी आपल्या वक्षस्थावर ठेवून घेतले आणि त्यांनाच आलिंगन देऊन आपला हृदयाचा ताप शांत केला. नंदांच्या व्रजात राहणाऱ्या गोपगणांच्या चरणधुळीला मी वारंवार नमस्कार करतो. ज्या गोपींनी श्रीकृष्णांच्या कथासंबंधी जे काही गायन केले ते तिन्ही लोकांना पवित्र करीत आहे. श्री शुक म्हणतात, नंतर उद्धव गोपी, नंदा आणि यशोदा यांची अनुमती घेऊन आणि गोपांचा निरोप घेऊन मथुरेला जाण्यासाठी रथावर स्वार झाला. तो निघालेला पाहून नंद इत्यादी गोपगण हातात पुष्कळशा वस्तू घेऊन त्यांच्याजवळ आले आणि डोळ्यात अश्रू आणून मोठ्या प्रेमाने म्हणाले, आमच्या मनाच्या वृत्ती श्रीकृष्णांच्या चरणकमलांच्या आश्रयाने राहोत, आमच्या वाणी त्यांच्याच नामांचे उच्चारण करोत आणि शरीरे त्यांनाच प्रणाम इत्यादी करीत राहोत. भगवंतांच्या इच्छेने आमच्या कर्मानुसार आम्हाला कोणत्याही योनीमध्ये जन्म येवो, मात्र तेथे आम्ही शुभ आचरण करावे, दान करावे आणि त्यांचे फळ म्हणून भगवान श्रीकृष्णांचे ठाईच आमचे प्रेम असावे. परीक्षिता, गोपांनी अशा प्रकारे कृष्णाप्रमाणे समजून उद्धवाचा सन्मान केला. नंतर श्रीकृष्णांनी रक्षण केलेल्या मथुरेला तो परतला. तेथे पोचल्यावर त्याने भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि व्रजवासियांची प्रगाढ भक्ती त्यांना कथन केली. त्यानंतर नंदांनी दिलेल्या भेटवस्तू त्याने वसुदेव, बलराम आणि राजा उग्रसेनाला दिल्या. अध्याय सत्तेचाळीसावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्या संहिताया दशमस्कन्धे पूर्वार्धे उद्धवप्रतियाने सप्तचत्वारिंशोऽध्यायः. ऋषिकेशमेवाग्मनकाय जातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन् क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु. गोपाल कृष्ण भगवान की जय.
हे भगवंता श्री दत्ता, आता मी तुझा झालो. यापुढे जे होईल ती तुझीच इच्छा मानून मी राहीन आणि तुझे नाम घेण्याचा खूप प्रयत्न करीन. हे भगवंता, तू मला आपला म्हण, मी तुझाच आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री दत्त शरणं मम. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.